स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे Solapur आणि सोनाई फाउंडेशनच्या वतीने आज Solapurमध्ये स-, इतिहासातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन केलं होतं आणि ती दहीहंडी हंडी ती अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडलेली आहे. आता मुंबई, पुणे, ठाणे, सातारा, सांगली, Solapur संघाने आपले आपले खेळ दाखवलेले आहेत आणि या दहीहंडीतलं पहिलं बक्षीस आहे ते पाच लाख रुपयाचं आहे. आता दहा मिनिटातच कळेल की आता पहिलं बक्षीस कोण जिंकणार आहे. आ, हि-, हिंदू धर्मातील परंपरा रूढी ह्या वृद्धिगत व्हाव्या यासाठी आम्ही हे पारंपरिक खेळ, अ, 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 आयोजित केला होता आणि, अ, नव्या पिढीलाही हिंदू संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय आहे ते कळावी आणि ते अखंडपणे जोपासली जावी या अशा प्रकारचे उप-, उपक्रम मी आता Solapur, अ, फाउंडेशनच्या वतीने सुरू केलेले आहे. त्यास मला युवराज राठोडांची साथ मिळत आहे. तसेच Solapurमधील, अ, अनेक नेत्यांचे व सर्वपक्षीय नेत्यांचे मला साथ मिळत आहे. ग्रामीणमधील, दक्षिण Solapur ग्रामीणमधीलही सरपंच, अ, पदाधिकारी यांची साथ मिळत आहे. आ-, आणखी असेच प्रकारचे आम्ही सामाजिक आणि हिंदू परंपरेचे आणि सर्व सर्व धर्म समावेश, अ, उपक्रम राबवणार आहोत.
महायुती सर
खरं तर आज आमदार आपल्या व्यासपीठावरती होते, वेगवेगळ्या पक्षाचे नेते होते. काय नक्की आगामी काळातला पुढचा संकल्प असणार?
आगामी काळातील संकल्प म्हणजे हा सर्वपक्षीय, अ, सोहळा होता. याच्यामध्ये प्रामुख्याने बी जे पीचे आमदार, शिवसेनेचे व-, एकनाथ ठाकरे, एकनाथ, एकनाथ शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे, द-, तसेच काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे पण नेते या सभा, या व्यासपीठावर होते. त्यामुळं सगळ्यांना घेऊन समाजकारण आणि राजकारण करणे हाच आम-, माझा हेतू आहे.
महायुतीकडून दहा लाखापर्यंत गोविंदांना विमा संरक्षण दिलं चालत जात आहे. खरं तर महायुती सरकारकडनं हा सकारात्मक पाऊल म्हणावं लागेल. याच्या अगोदर अशा पद्धतीची कुठलीही योजना सरकारकडनं नव्हती. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, महायुती, महायुती हे पारंपरिक, अ, खेळ हे वृद्धिगत व्हावे आणि हिंदू संस्कृती ही अखंडपणे वृद्धिगत व्हावी यासाठी त्या खेळांना, सांस्कृतिक खेळांना जोपासत आहे. त्याबद्दल महायुती सरकारचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे, अ, कोणत्याही सरकारने काम, अ, करावे जे ज्याच्यामध्ये सामाजिक सलोखा आणि सामाजिक सुरक्षा राहील.
ठाकरे सरकारच्या काळामध्ये हिंदू सणांवर खरं तर त्यावेळेस कोविड होता, त्यामुळं पूर्ण सणांवरच बंदी होती. त्यामुळं याविषयी तुमचं मत काय आहे आणि एकूणच आता ज्या योजना महायुती सरकारकडनं दिल्या जात आहेत त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, ठाकरे सरकारच्या काळात ही अत्यंत चांगल्या योजना ह्या सर्वसामान्यासाठी झालेल्या आहेत आणि आता महायुतीच्याही काळात त्या, त्याच, त्याच त्याचीच पुनरावृत्ती होत आहे. त्यामुळे सरकार कोणतेही आहे, असू देत, ते सर्वसमावेशक आणि सर्वसामान्यासाठी काम करत असतं. त्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही.
सध्याच्या सरकारचं गोविंद गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो आहे, स-, या सरकारचं गोविंदा मंडळाकडे लक्ष, लक्ष आहे आणि मागच्या सरकारचं पण अतिशय चांगलं लक्ष होतं.